श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझा नमस्कार. मी Smita Satpute, तुमची लाडकी मुंबईची राणी. ठीक आहे, तर आता एक मी तुमची राय घेण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवते, छोटासा बनवते. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की मला सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. म्हणजे जसं त्या हिशोबाने मी म्हणजे मूळचं काम करीन, कारण की तुम्ही माझी फॅमिली आहे, बरोबर आहे का नाही? कारण तुमच्या सपोर्टनी मी आज किती केलं तर उभा राहिली. तुमचा सपोर्ट नसता तर मी उभा नाही कधीच नसते राहिली, सगळ्यांना माहिती आहे. आता मला कसं आहे, माझ्यापाशी खूप दुःख आहे. दुःख विसरण्यासाठी मला खूप काही नवीन करायचं आहे. आयुष्यामध्ये मला मोरं जायचं आहे, मला मागं वळून नाही बघायचं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि खूप माझे फॅन आहेत, खूप म्हणजे खूप लोक मला प्रेम करतात. मी बघते माझ्या व्हिडिओच्या मापेत, माझ्या कमेंटच्या मापेत मला खूप काय लोक कुठं कुठं मला मॅसेज करतात. पण सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, बिना मतलबचं मला मॅसेज नका करू. कसं आहे, मला माहिती आहे तुम्ही मला पसंत करता, बोलता, पण कसं आहे, मला सगळ्यांचं एखादा मला मॅसेज असा पण येऊ शकतो, तो माझा इम्पॉर्टंट मॅसेज असू शकतो, बरोबर आहे का नाही? इम्पॉर्टंट म्हणजे कसं आहे, मला काय काम पाहिजे असेल, कुणाचं खरोखर माझ्याकडे काम असेल, कोण मला घरी बोलवत असेल, कोणा काय परमिशन करायचं असेल, त्यांचं बिझनेस असेल, कुणाचं पार्लर आहे, कुणाचं काय म्हणजे म्हणजे दुकान असेल, साड्याचं दुकान असेल, काय एखादी कंपनी असेल, कोणतं ना कोणतं मला मला परमिशनसाठी तुम्ही बोलवू शकता, बरोबर आहे का नाही? एखादं चॅनलचं परमिशन करायचं म्हणा, किंवा एखादं म्हणजे खूप काय परमिशन असतात, त्याच्यासाठी मला तर तुम्ही मला बोलवण्याचं बोलव बोलवायला पसंत करत असाल तर नक्कीच मला तसं सांगा. मी एक नंबर टाकते, हो का. मला मी लालची तशी आहे नाही, तुमची राय बी पहिली घेते, मग नंबर तुम्हाला देते. मी एक नंबर घेईन, एक तिथं मी असं लिहून पाठवीन माझ्या फेसबुकला, माझ्या इंस्टाग्रामला, माझ्या यूट्यूबला, हे असं मी लिहीन. तुम्ही जर हा बोलला तर मी करायला तयार आहे बिझनेस, ठीक आहे. कारण मला नवीन आयुष्य जगायचे, मला कोणाच्या नादी नाही लागायचं, कोणाच्या मदतमध्ये नाही पडायचं, काहीच नाही. माझी मला लाईफ मला जगायचे, मला मोहरं जायचे, मला मागं वळून नाही बघायचं. मागं काय आहे, कचरा आहे, त्या कचऱ्यामध्ये मला नाही बघायचं, मला मोहरं बघायचे आगे, क्योंकि मैं हाथी जैसा चलना चाहती हूँ. हाथी है तो हाथी के पीछे बहुत लोग लगते हैं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मला ना कुत्र्यांकडे लक्ष नाही द्यायचं, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मला मोहरं जायचे, म्हणून मी स्वतःसाठी बिज म्हणजे स्वतःसाठी बिजी राहण्यासाठी आणि मी हा निर्णय घेतला आहे की तुमचं काय प्रमोशन करायचं असेल, तुमचं पार्लरचं असेल, या तुमच्या साड्यांचं असेल, या तुमचं कोणत्याही दुकानचं उद्घाटन असेल किंवा काय असेल, तुम्ही जर मला बोलावायला पसंत करत असाल तर मी नंबर द्यायला तयार आहे. आणि मी एक नंबर व एक नंबर नक्कीच घेते आणि ते तुम्हाला देऊन टाकते. आणि मी तुम्ही मला फक्त कामासाठीच फोन करा प्लीज. तुम्ही मला आवडता आणि तुमच्याकडे माझं काम आहे आणि हे ते मला म नका करू, मला जगू द्या. मी खूप बिझी आहे, मला एकटीला सु एकटीला मला एवढं काम आहे. मला फेसबुक पेज सांभाळायला लागतं, मला यूट्यूबचे चार चॅनल सांभाळायला लागतात, मला घर सांभाळायला लागतं, मला मुलगा सांभाळायला लागतो. मी एवढी बिझी असते, सकाळी उठले की मला ते पहिलं बघायला लागतात.
सगळं चॅनल बघायला लागतात का आहे काय नाही सगळं. बिना मतलब माझ्याकडे सुद्धा टाईम नाही का नाही. आणि जर हां एका दिवशी मी कुठं यायचं असेल तर नक्कीच मी तिथे यायच्या आधी तुम्हाला सांगेन, दोन दिवस आधी व्हिडिओ बनवेन की मी ह्या गावात जायची, त्या गावात जायची, मी तिथे जाणार आहे, मी इथं जाणार आहे. तुम्ही बिंदास मला भेटा, बिंदास माझ्या संग बोला चाला, काही पण करा, पण विनाकारण मला मॅसेज नका करू. खूप लोकांचं म्हणजे असं बी असं होतं बघा, मला खूप लोक मला कामासाठी सुद्धा मला मॅसेज करतात. आता त्यातला खरा काय आणि खोटा काय हे मला कळत नाही. आणि हां, बिना मतलबचं मला फोन करायचा नाही, खोटं बोलून मला बोलवायचं नाही. जर मी नंबर दिलाय आणि तुम्ही मला खोटं बोलून तुमच्या घरी बोलवणार तर मी ते बर्दाश्त करणार नाही. बिना मतलबचं बोलवायचं नाही. ठीक आहे बाबांना, एक माझी कळकळीची विनंती आहे. काय काय लोकांना खूप घाण सवय असते मजाक मस्ती करायची, तर ही मस्ती बिस्ती काय करू नका माझ्या संग, मला जगून द्या. विनाकारण मला फोन नाही करायचा आणि काहीच नाही. काम असेल तर ठीक आहे. मी आणि जर तुम्हाला सगळ्यांना बोलायचं असेल माझ्या संगती तो एकच दिवस मी तो नेमणार, एकच दिवसासाठी मी तो फोन चालू म्हणजे तुमचं फोन घेणार, तो दिवस मी तुम्हाला सांगेन, नक्की सांगेन. जर तुम्हाला वाटतं मी बिझनेस करावं, हे करावं, मोरं जावं, आयुष्यामध्ये मागं वळून नाही बघावं, तुम्हाला तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये की तो हे बिझनेस करू शकते. आणि हां, कोणताही बिझनेस मी करते त्याची मी गॅरंटी घेणार नाही. तुम्ही मला म्हणसाल तुमच्याकडून आम्ही प्रमोशन केलं, आमचा धंदा चाललाच नाही, आमचे पैसे परत द्या, तर ते होणार नाही. मी तुम्हाला आताच सांगते, तर मला बोलवा, नाहीतर बोलवू नका. आणि जर तुमचं काही असेल चॅनलचं पण प्रमोट करायचं असेल तर त्याच्यासाठी पण हाच नियम आहे, मी कोणत्याही वस्तूची गॅरंटी घेत नाही, हे तुम्हाला आताच सांगते. तर मला बोलवा, नाहीतर नमस्कार. बरोबर आहे का? आणि मला काही राग येणार नाही, काहीच नाही एकदम. ठीक आहे. मग तो कार्यक्रम कुठं पण असू द्या, महाराष्ट्रामध्ये कुठं पण मी येऊ येऊ शकते एकदम. ठीक आहे. तर काय माझ्याकडून चुकलं असेल तर क्षमा असावं. आणि मला नवीन आयुष्याला सुरुवात करते तर सगळ्यांनी मला आशीर् आशीर्वाद द्या. तर तुम्हाला काय वाटतंय की मी नंबर टाकाव, नंबर द्यावा परमिशन करण्यासाठी, कारण मला मोरं जायचं आहे, माझ्या मुलाचं शिक्षण मला पूर्ण करायचं आहे. बरोबर आहे. माझ्या मुलाला बाप नाही, बिनबापाचं लेकरू आहे, त्याला मी पण साथ नाही देणार तर कोण त्याला साथ देणार? ते शेवटी मी किती केलं तर आई आहे. बरोबर आहे का नाही? तर कमेंटला सांगते मी, कमेंट करतात खूप लोक कमेंट करतात तुमचा मुलगा आहे ते, पण प्लीज समजून घ्या मला, माझ्या मुलाला पण समजून घ्या. तुम्ही त्याला समजून नाही घेणार तर कोण घेणार? तुम्ही त्यांचे मामा आहे, मावशी आहे, काका आहे, दादा आहे, लहान आहे तो, मोठा नाही झाला अजून एवढा. ठीक आहे, तर समजून घ्या एकदम. मग मी त्याला समजून घ्यायला लागले म्हणजे तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे. एवढंच माझी कळकळीची विनंती आहे. ठीक आहे. आणि काही चुकलं असेल तर माफी असावी. जय महाराष्ट्र.